आपण पाहत आहात sangharshana news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. राजकारण विरहित समाजकार्य करीत असल्यानेच सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी. कोणतीही विकास कामे करीत असताना जातीहीन राजकीय विहिरीत केले तर ते नक्कीच सर्वसामान्यपर्यंत पोहोचते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान महावीर, अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण निपाणी मतदारसंघात कार्य करीत आहोत. कार्यकर्ताच आपला नेता समजून आम्ही प्रत्येक क्षेत्रात आज कार्य करीत आहोत व ते कार्य यशस्वी होत आहे. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत कार्यकर्त्यांच्या विकासासाठी मी सतत कार्यरत असणार असल्याचे मत युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे नगरपंचायतीच्या एस एफ सी योजनेतून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा उद्घाटन प्रसंगी उत्तम पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष पिंटू कांबळे हे होते. अरिहंत संस्था प्रारंभ झाल्यानंतर पहिला निधी हा येथील दलित समाजाच्या मंदिरासाठी दादांनी दिला आहे. अमृत दोन पाणी योजना पूर्ण झाल्यानंतर शहरातील सर्वच रस्ते डांबरीकरण होणार आहेत. यासाठी विशेष आराखडा तयार करण्यात आला असून लवकरच जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी व खासदार प्रियंका जारकीहोळी यांची भेट घेणार आहोत. तसेच विशेष तरतूद निधी द्यावी अशी मागणी करण्यात येणार असल्याचे शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितले. प्रारंभी नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी स्वागत व प्रास्ताविकात पंचायतीच्या एस एफ सी फंडातून वॉर्ड क्रमांक दहा मधील समुदाय आंबेडकर भवन कंपाऊंड बांधण्यासाठी सहा लाख बावन्न हजार, वॉर्ड क्रमांक सतरा व सहा मधील रस्ता डांबरीकरणासाठी एकोणीस लाख, वार्ड क्रमांक सहा व नऊ मधील मुख्य रस्त्यापासून राजू शिंगे, अविनाश शिंगे व साळुंखे यांच्या घरापर्यंतच्या रस्ता डांबरीकरणासाठी पस्तीस लाखाचा अनुदान मंजूर झाले असल्याचे सांगितले. नगरसेवक दिबंग दिगंबर कांबळे म्हणाले, अनेक गेल्या अनेक वर्षापासून वंचित असलेल्या दलित समाजाच्या प्रत्येक कार्यासाठी युवा नेते उत्तम पाटील यांचे नेहमीच सहकार्य लाभलं आहे. दलित समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारा नेता म्हणजे उत्तम पाटील आहेत. त्यामुळे भावी काळात उत्तम पाटील यांच्या राजकीय वाटचालीत दलित समाज नक्कीच पाठीशी राहील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी तुषार कांबळे, राजू शिंगे व अमर शिंगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रमास उपाध्यक्ष सुभारती वसवाडे, राजू मगदूम, अशोक पाटील, पिरगोंडा पाटील, दलित समाजाचे राजू गजरे, राजू शिंगे, उमेश कांबळे, विलास कांबळे, रमेश कुरळे, अश्विन मानवी, भूषण मधाळे, सिकंदर अफराज, बबलू कांबळे, सागर शिंगे, प्रशांत कांबळे, रावसाहेब कांबळे, कुमार लठ्ठे, एकनाथ कट्टी, शशिकांत कट्टी, राजू कांबळे, शंभू कांबळे, दीपक हिरेमनी, सागर मधाळे, अण्णासाहेब हिरेमनी, तानाजी मधाळे यांच्यासह सर्व नगरसेवक, दलित समाजाचे बांधव, बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते.
बुद्धांच्या चरणी नतमस्तक होऊन ज्यांनी आपल्याला सगळ्यांना समानतेचा आणि या भारत देशाला समानतेचा ज्यांनी हक्क दिला त्या बाबासाहेबांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज विविध विकास कामांचा शुभारंभ बोरगाव पट्टण पंचायतीच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये विविध विकास कामामध्ये या आंबेडकर भवनच्या कंपाऊंडचा असेल, रस्ता उद्घाटन असेल, अनेक विविध विकास कामं आज पट्टण पंचायतीच्या माध्यमातून होत आहेत. आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या समाजातला एक तरुण आज म्हणजे गावचा प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी बसलेला आहे, ते आदरणीय पिंटू कांबळे, भारतीताई वसवाडे, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले गावातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अशोकांना पाटील, राजूअण्णा मगदूम, पोपटांना पाटील, या विभागाचे नगरसेवक दिगंबर कांबळे, तुळशीदास वसवाडे, अभय मगदूम, आमच्या संगीता शिंगे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले शोभा हवले, वर्षा मनगुत्ते, अपराध भाभी, या सर्वच या कार्यक्रमास उपस्थित असलेले आमचे तरुण मित्र, या ठिकाणी विशेष करून उपस्थित अनेक वडीलधारी मंडळी सुद्धा, आमचे जुने सहकारी जे दादांच्यावर काम केलेले आहेत ते सुद्धा सगळ्यांची नावं घेत नाही, ती सुद्धा मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सर्व माता भगिनी उपस्थित, पत्रकार व छायाचित्र अनेकांनी उल्लेख करत असताना.
sangharshana news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.